नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shrijeet Ingale ग्रीन प्लॅनेटच्या mission save the mother earth म्हणजे काळी आई वाचवा या अभियानात आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण सरांच्या सोयाबीन आणि तूर या पिकामध्ये आलेलो आहोत. यासाठी सरांनी ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. त्यांचा अनुभव आज आपण जाणून घेणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा सर.
पृथ्वीराज बालाजी नाईकनवरे, राहणार हिंगळवाडी,
बरं, तालुका जिल्हा धाराशिव.
धाराशिव.
आज तारीख किती आहे?
22 तारीख.
22 सप्टेंबर 2024, बरोबर आहे.
24.
तर या प्लॉटमध्ये तुम्ही 4 काकऱ्या सोयाबीन आहे आणि एक काकरी तुम्ही तुरीची केलेली आहे.
सोयाबीन. हां, एक तूरची.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय. आणि यासाठी सुरुवातीला पेरणीसाठी आपण रासायनिक खत वापरलेलं आहे, बरोबर आहे.
रासायनिक खत वापरलं. हो.
त्याच्यानंतर सुरुवातीला पहिली फवारणी आपण ग्रो नायट्रोकिंगची घेतलेली आहे फुटवा आणि वाढीसाठी.
हो.
त्याच्यानंतर आपण ब्लूम नायट्रोकिंग आणि शेवटची ब्लूम अशा 3 फवारण्या या प्लॉटसाठी घेतलेल्या आहेत.
हां. हां.
जरा शेंगाची संख्या दाखवा बरं कशी आहे. बाटल्या ठेवा खाली. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय सोयाबीनची लागण अतिशय चांगली आहे आणि तुरीची हाईट आणि तुरीचा फुटवा पण अतिशय व्यवस्थित आहे. तर मला सांगा, सोयाबीनची लागण कशी आहे?
सोयाबीनची लागण गेल्या वेळेसपेक्षा म्हणजे चांगलीच आहे. अगोदर रासायनिक खत वापरत होतो मी, तर ह्या वेळेस मी सगळं जैविक वापरलं, फक्त खते सोडून, तर बाकी चांगली आहे ह्यावेळेस उगवण.
म्हणजे आपण काय केलं की बाबा पहिल्यांदा गेल्या वर्षी आपण 100% रासायनिक वापरलं होतं.
हो.
ह्या वर्षी काय केलं, खते फक्त रासायनिक वापरली आणि टॉनिक्स जे आहेत आपले जैविकचे घेतले आणि त्याच्यामध्ये कीटकनाशक आपण बाहेरचं वापरलेलं आहे.
टॉनिक जैविकची घेत बाहेरचं घेतलं.
हा शेजारी प्लॉट कोणाचा आहे इकडे यावर?
शेजारी प्लॉट गावातलाच आहे तो.
बरं, ह्यांनी 100% रासायनिक वापरलेलं नाही?
हां, 100% रासायनिक वापरले.
100% रासायनिक वापरलेलं आहे. त्यातलं एक कुठलं तरी झाड उपटून आणा बरं. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटसाठी 100% रासायनिकचा वापर झालेला आहे. त्यातलं एक झाड सर आता आपल्यासाठी उपटून आणत आहेत. हां, एकच घ्या. हां, इकडे या. आता आपल्या शेतातलं एक झाड उपटा, कुठले एक घ्या, एकच असावं बरं. हळू हळू हळू. आता तुमच्या उजव्या हातातला आहे ते पलीकडला आहे, सॉरी अलीकडला आहे.
नाही नाही, हे अलीकडलं आहे. हां, जैविकची.
हां, हे जैविकच्या टॉनिकच्या फवारणी केलेले आहेत, बरोबर आहे. आणि हे 100% रासायनिकवर आहे डाव्या हातातलं.
हो, डाव्या हातातलं.
जरा उजव्या हातातल्या शेंगा मोजा बरं, ते ठेवा खाली.
थोडं मोठ्यानं मोजा म्हणजे सगळ्याला कळेल.
9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86.
86. ह्या पूर्ण झाडाला 86 शेंगा आहेत हा?
हो.
बरोबर आहे. आता ते घ्या, तिकडून एक आपण उपटून आणलेला आहे ना. हां, आता ह्याच्या शेंगा मोजा.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29.
29, 30 लगभग, म्हणजे 30 ते 40च्या दरम्यान शेंग आहे तिकडं.
हो.
आणि आपल्यात जर विचार केला तर 70-80 पासून पुढं शेंग आहे. थोडं उलटं धरा. हां, शेतकरी मित्रांनो, आपल्याला उघड उघड हा फरक दिसत आहे. हे 100% रासायनिक खते आणि फवारण्या 100% रासायनिक आहेत. फक्त यांनी बदल एवढाच केलेला आहे, रासायनिक खत पेरलेलं आहे, पण फवारण्या मात्र ग्रीन प्लॅनेटच्या पॉवर प्लांट टेक्नॉलॉजी केलेल्या आहेत. तुम्ही समाधानी आहेत का सर?
हो, समाधानी.
आता इतर जे 100% रासायनिक वापरणारे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल, वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे. खर्चात काय?
खर्चात काही नाही, सेमच खर्च होतो.
जवळपास सेमच खर्च होतो.
हो.
पण उत्पन्न 100% वाढवून निघतं.
100%
धन्यवाद सर, आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother अर्थमध्ये सामील झालात आणि हा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर इतर जे 100% रासायनिक वापरणारे शेतकरी आहेत ते नक्कीच हळूहळू का होईना सेंद्रियकडे वळतील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.